संस्था किंवा संस्थांचं विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत नवीन भागाला न्याय मिळू शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये विद्यापीठांची उपकेंद्र ही ज्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांना सोयीची होतील तिथं करण्याची मान्यता देण्याचं सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर या विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरमध्ये घाटमाथ्यावरती व्हावं की जे सर्वांसाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. जत, कवठेमहांकाळ, तासगाव, आटपाडी, इकडं कडेगाव असेल, पलूस असेल, सातारा जिल्ह्यातला माण असेल, खटाव असेल, फलटण असेल, कोरेगाव या तालुक्यांना मध्यवर्ती असणारं हे ठिकाण आहे. नॅशनल हायवेला लागून ही जागा आहे. जो गुहागर विजापूर नॅशनल हायवे आहे या हायवेला लागून लगतची जागा आहे. आणि त्यामुळं सातत्यानं आमचा प्रयत्न सुरू होता वेगवेगळ्या पक्षाच्या नेतृत्वांचा, संघटनांचा, की इथं कसल्याही परिस्थितीत उपकेंद्र झालं पाहिजे. सांगलीच्याही लोकांची काही मागणी होती की हे उपकेंद्र सांगलीमध्ये व्हावं. नंतर अन्य तालुक्यातल्या लोकांची मागणी आली, परंतु आम्ही माननीय चंद्रकांत दादांच्याकडे ही विनंती केली की सांगली आणि कोल्हापूर हे लगत आहे, 50 किलोमीटरचंच फक्त अंतर आहे, तिथं होणं हे नैसर्गिक न्यायाच्या विरोधात जाईल. आणि त्यामुळे सांगलीच्या लोकांना पण आम्ही विनंती केली की हा खानापूर सांगलीचाच भाग आहे आणि त्यामुळं तिथं सब सेंटर होणं हे विद्यार्थ्यांच्या फायद्याचं आहे. त्यांचा होणारा जो वेळेचा अपव्यय आहे, पैशाचा जो चुकीचा गैरवापर होतोय किंवा त्यांना मानसिक त्रास होतोय, हा पूर्णपणे थांबणार आहे. आणि दुष्काळी तालुक्यामध्ये एक शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र होणं हे एक नवीन क्रांतिकारी निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला गेला आहे. माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ झाल्यापासून दुष्काळी तालुक्याची स्वप्न पूर्ण व्हायला लागलीत. जशी जशी स्वप्न पूर्ण व्हायला लागली तशी तशी लोकांची स्वप्न पण वाढायला लागली की बाबांनो, एखादा नेता जर दुष्काळी तालुक्यांच्याकडे सकारात्मक बघत असेल तर लोकांच्या मागण्या वाढतात, नाहीतर अगोदर लोकांची मनच मेली होती की आपण पुढाऱ्यांच्याकडे मागणी करतो, ते आपल्याकडे लक्ष देत नाहीत, दुर्लक्ष करतात. आज आमच्या पूर्ण तालुक्यामध्ये दुष्काळी पट्ट्यामध्ये काही मोजकी गावं राहिली असतील की जिथं कृष्णेचं पाणी पोचलं नाही, नाहीतर बाकी सगळ्या ठिकाणी देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये 14 ते 19, नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वापासून आता परत देवाभाऊ मुख्यमंत्री झाले, सगळ्या ठिकाणी पाणी गेलं. त्यामुळं नवीन नवीन मागण्या लोकांच्याकडून वाढतायत. जवळपास 2013 पासूनची मागणी आहे. लोक रोज आंदोलन करतायत, मोर्चे काढतायत, उपोषण करतायत. आणि शिवाजी विद्यापीठाची जी टीम आहे, डॉक्टर पाटील यांनी त्या जागेची पाहणी केली होती, त्यांनी एक पॉझिटिव्ह अहवाल दिला होता. नंतर सिनेटची जी सभा झाली त्यामध्ये ठराव पारित करण्यात आला होता.
मागचे आमदार असतील, बाकीचे सगळे टीम असेल, यांनी सातत्यानं मागणी केली होती, परंतु त्याला यश येत नव्हतं. आणि म्हणून माननीय चंद्रकांत दादांच्याकडे पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून खानापूरचे आमदार माननीय सुहास बाबर साहेब आणि मी, आम्ही दोघांनी हा मुद्दा आज लावून धरला आणि त्यांना विनंती केली की तुम्ही आज घोषणा करा. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं, माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय चंद्रकांत दादा पाटील जे या खात्याचे मंत्री आहेत त्यांचं मी मनापासून खानापूर तालुक्यातल्या जनतेच्या वतीनं आणि आजूबाजूच्या परिसरातल्या तालुक्यांच्या वतीनं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगला आणि क्रांतिकारी निर्णय घेतला की खानापूरला सब सेंटर दिलं, त्याच्यासाठी लागणारा 141 कोटी रुपयाचा निधी आणि गायरानची जमीन पूर्ण हस्तांतरित करण्याच्या बाबतला निर्णय घेतलेला आहे. आणि लगेच आता जूनमध्ये हे सेंटर चालू करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी भूमिका घेतलेली आहे.
चालू करायचं
पहिल्यांदा तिथं काय एखाद्या हायस्कूलच्या किंवा कॉलेजच्या शाळा वर्ग खोल्या घेऊन तिथं हे सेंटर सुरू होईल आणि लगेच कामकाज सुरू होईल.
बिल्डिंगमध्ये.
दुष्काळी तालुक्यासाठी खूप चांगला क्रांतिकारी विषय आहे. नाहीतर आम्ही एखादा तालुका मागतो, 10-10, 20-20 वर्ष त्याचा तालुका विभाजन होत नाही, परंतु एक उपसेंटर आमच्यासारखे नवीन आमदार सरकारकडे मागणी करतात आणि सरकार तात्काळ त्याच्यावरती निर्णय घेत आहे, हे आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे.
दोन राजकीय आणि मनभेद असलेले आमदार जेव्हा एकत्र येतात तेव्हा असे क्रांतिकारी निर्णय पाहायला मिळतात, त्याचे द्योतक मानायचं का?
नाही, आमचं मतभेद असू शकतील हा, पण विकासाच्या कामाला काय आम्ही आडवं यायचं काही कारण नाही कोणीच पण आता.
हे बघा, तिथला विषय मतभेद होते आहेत, परंतु हे बघा, लोक आम्हाला तिथं परत जोड्याला मारतील, म्हणणार अरे तुमचं काय चाललंय, उपकेंद्र खानापूरला येणं हे आमच्यासाठी खूप महत्वाचा विषय आहे.
हे महत्वाचं आहे.
नाहीतर दुष्काळी तालुक्याला असं एखादी मोठी संस्था येणं हे कठीण आहे. परंतु आम्ही तर एकजूट दाखवली, परंतु तालुक्यातली लोक सगळ्या पक्षातली ह्या विषयावरती त्यांचं एकमत आहे आणि हे उपकेंद्र व्हावं ही तालुक्यातल्या सगळ्या लोकांची भावना आहे.
परंतु सांगली जिल्हा बँकेच्या संदर्भात सातत्याने तुम्ही दोन आमदार प्रश्न उपस्थित करतात आहेत की सांगली जिल्ह्यावरती बँकेवरती प्रशासक नेमा, प्रशासक नेमा. सरकारकडनं अजूनपर्यंत कोणतीच कारवाई होत नाही. गेल्या अनेक महिन्यांपासून तुम्ही तेच सातत्यानं बोलताय.
हे बघा, आता हे आमदार साहेब असताना हा विषय मी बोलणं मला बरं वाटत नाही.
कोण आहे सांगली जिल्ह्याचं वाटोळं लावणार?
मी नसताना परत त्यांना हे करा.
हा, नंतर मी या विषयावरती बोलतो. यांचे बंधू तिथं डायरेक्टर आहेत आणि मी प्रशासक नियमामधनं हे उचित होणार नाही. परंतु आम्ही जो विषय लावून धरलाय तो राजकीय विषय अजिबात नाही. संस्था वाचल्या पाहिजेत, सभासदांचे कारखाने सभासदांचे राहिले पाहिजे आणि सरकारने त्यावर भूमिका घेतली ना.